मित्र हो, आपल्यापैकी अनेक जणांना narendra modi आवडत असतील किंवा आपल्यापैकी असंख्य जणांना narendra modi आवडतही नसतील. देशाचे पंतप्रधान असलेले narendra modi दोन हजार चौदा पासून या देशाचं नेतृत्व करतायत, सरकारचं नेतृत्व करतायत. मोदींबद्दल अनेक गोष्टी आपण आपल्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये आणि रोजच्या गप्पांमध्ये बोलल्या बोलत असतो किंवा त्या एकमेकांकडून आपल्या कानावर येत असतात, आपण काही लोकांना सांगत असतो. पण मित्र हो, narendra modi या माणसाबद्दल अतिरेक्यांना जितका तीव्र संताप आहे त्याही पेक्षा अधिक मोठं भय हे अख्ख्या पाकिस्तानला आहे. मग ते पाकिस्तानचे पंतप्रधान असू द्यात किंवा हाफिज सईद सारखा एखादा खूंखार अतिरेक्यांचा म्होरक्या असू द्या, हे दोघंही आता जवळपास मोदींच्या भीतीने आणि मोदींच्या कारवाईच्या भीतीने जणू काही अल्लाचा धावा करतायत असं पाकिस्तानमधलं चित्र आहे. तर दुसरीकडे काश्मीरमध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सैन्यांनी घुसखोरी सुरू करत जी काही ठोकाठोकी सुरू केलेली आहे त्यामुळे आता अतिरेक्यांना जे परवा modi बिहार मध्ये म्हणाले की करारा जवाब दिया जाएगा, ते अगदी शब्दशः खरं होताना दिसतंय. का ही अतिरेक्यांची भंबेरी उडाली आहे आणि भारत सरकारने नेमकी कसली तयारी केली आहे, का विमानं उड्डाण भरतायत आणि का प्रॅक्टिस सुरू झालेली आहे लष्कराची, हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, कालच्या व्हिडिओमध्ये मी असं आपल्याला म्हटलं होतं की युद्धासाठीचं पहिलं पाऊल हे narendra modi यांनी टाकलेलं आहे आणि सिंधू कराराला जी दिलेली स्थगिती होती त्यामुळे पाकिस्तानच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. जवळपास एकवीस कोटी लोकांना फटका बसेल पाकिस्तानमध्ये असा निर्णय अवघ्या काही क्षणात मोदींनी घेतला आणि याच पंतप्रधान narendra modi यांना शिव्याशाप देत अतिरेक्यांनी पहलगाम मधल्या निरागस आणि निष्पाप पर्यटकांवर हल्ला केला. सव्वीस लोकांना आपले प्राण गमवावे लागले या अत्यंत अमानुष आणि निर्दयी हल्ल्यामध्ये. आणि त्यानंतर मोदींनी जे काही केलं त्याच्यामुळे संपूर्ण पाकिस्तान आता narendra modi या गोष्टीनेच चळाचळा कापू लागलेला आहे. त्याचं झालं असं, जशा आपल्याकडे बैठका सुरू आहेत तशा पाकिस्तानमध्ये सुद्धा पाकिस्तानी पंतप्रधानांच्या आणि सैन्य सैन्याच्या प्रमुख अधिकाऱ्यांच्या बैठका सुरू आहेत.
आणि तिथे सुद्धा त्या बैठकांमध्ये सुद्धा मोदींना अनेक शिव्याशाप दिल्या जात आहेत, एकेरी उल्लेख केला जातोय, जितकं जमेल तितकं भडकाऊ बोललं जातंय. याचं कारण एक आहे, narendra modi का डर. आता सत्तावीस तारीखला हाफिज सईद याचा एक, हाफिज सईद हा अतिरेकी संघटनेचा लष्करचा म्होरक्या आहे आणि याच हाफिज सईदचा सत्तावीस तारीखला एक कार्यक्रम आहे. आणि मोदींनी जे सांगितलंय की करारा जवाब दिया जाएगा, याला अगदी पाकिस्तानने शब्दशः घेतलंय, कारण हा माणूस कधी घुसून मारेल याचा नेम नाही, म्हणून हाफिज सईदचा सत्तावीस तारीखचा कार्यक्रम हा रद्द करण्यात आलेला आहे. पाकिस्तानी सैन्याने आणि I S आयने हाफिज सईदला प्रचंड कडेकोट अशी सुरक्षा पुरवलेली आहे की चुकून माकून जर भारतीय सैन्य घुसलं आणि त्यांनी त्याचाच खात्मा केला तर, कारण अशाच पद्धतीची कृती आपल्याला आठवत असेल ओसामा बिन लादेनवर करण्यात आली होती बराक ओबामा यांच्याकडून. एखाद्या राष्ट्रप्रमुखाचा संयम सुटल्यानंतर काय होतं हे ओबामांनी दाखवून दिलं होतं. modi कदाचित ओबामांच्या दोन पावलं पुढे जातील. आता तिथे जे काही अतिरेकी आहेत त्यामध्ये हाफिज सईद असेल किंवा मसूद असर असेल किंवा सलाउद्दीन असेल. आता हा जो मसूद असर आहे, या मसूद असरला थेट लाहोरमधून हलवण्यात आलेलं आहे आणि त्याला कुठे नेलेलं आहे, बावलपूरमध्ये नेलेलं आहे. त्याला बावलपूरमध्ये हाऊस अरेस्ट करून जवळपास त्याला एका अशा बंकरमध्ये, अशा घरामध्ये लपवण्यात आलेलं आहे की जिथे एखादा पक्षी सुद्धा पोहोचू शकणार नाही अशा पद्धतीत लपवण्यात आलेले आहे. इतकी भीती narendra modi या पाच अक्षरांची पाकिस्तानला वाटू लागलेली आहे. आता एका बाजूला हाफिज सईदने काय सांगितलं होतं की जर तुम्ही आमचं पाणी बंद केलं तर रक्ताचे पाट वाहतील, तुमची जबान खिचून काढू, हे सगळं ठीक होतं. पण या सगळ्या हल्ल्याला कोण जबाबदार आहेत तर पाकिस्तान जबाबदार आहे. त्यातले काही अतिरेकी आले होते. पण मित्र हो, याच्यापेक्षा आणखी एक भयंकर गोष्ट काय आहे तर काश्मीरमधल्याच काही स्थानिकांनी पाकिस्तानच्या अतिरेक्यांना मदत केल्याचं समोर आलेलं आहे. आणि या ज्या या ज्या अतिरेक्यांची ओळख पटली आहे त्यामध्ये दोन काश्मीरी होते आणि या दोन काश्मीरी दोन काश्मीरी अतिरेक्यांची घरं आज पाडण्यात आलेली आहेत. त्यातला एक जो आहे तो कोण आहे तर तो एक आहे आसिफ शेख आहे आणि आदिल शेख आहे. हे दोन अतिरेकी होते जे काश्मीरमधून या लोकांना मदत करत होते. आता या जो टी आर एफचा दहशतवादी आहेत हे आणि या पहलगाममध्ये हा जो सगळा हल्ला झाला, या पहलगाममध्ये, पहलगाम हा जो परिसर आहे हा श्रीनगर पासून शंभर किलोमीटर लांब आहे आणि अत्यंत दुर्गम असलेला की तिथे गाडी जात नाही, तिथे तुम्हाला घोडे आणि खेचरं घेऊन जावं लागतं. तिथे रोज, आता तर पहलगाम अगदी ओस पडलेले आहे, अनेक चित्रपटांचे शूटिंग्स इथे झालेले आहेत. बाजूला असलेली चिनार वृक्षांची जंगलं आणि पडणारा बर्फ याच्यामुळे हा खरा खुरा स्वर्ग आहे. पण त्याला आता जे काही बकाल रूप आलेलं आहे त्याचं कारण असं आहे की हा पर्यटकांवर झालेला हल्ला, आणि त्यामुळे तिथून आता तिथला जो स्थानिक आहे तो आता पुन्हा लवकर उभारी घेईल, लवकर सावरेल असं काही वाटत नाहीये. कारण हा इथे जी ग्रामपंचायत आहे पहलगामची, तिथे रोज जवळपास सहा हजार ते पाच हजार वाहनं इकडे यायची आणि इथल्या प्रत्येक वाहनाकडून पन्नास रुपयांचा टोल घेतला जायचा. आज ज्या वेळेला हा व्हिडिओ आपण शूट करतोय त्यावेळेला दिवसभरात जवळपास फक्त दहा वाहनं हा टोल भरून आतमध्ये गेलेली आहेत. म्हणजे विचार करा यांची काय वाताहत झालेली आहे. पण याला जबाबदार कोण आहेत? याला जबाबदार तिथले काही असे स्थानिक आहेत की जे पाकिस्तानी अतिरेक्यांना मदत करतायत. आज या आसिफ शेख आणि आदिल शेख यांचं घर पाडण्यात आलं आणि योगी टाईपची कारवाई करण्यात आली. तर त्यावेळेला जेव्हा हे घर, या घराची सैन्याच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी जेव्हा तपासणी केली त्यावेळेला तिथे अशा काही आक्षेपार्ह गोष्टी मिळाल्या की ज्याच्यामुळे पाकिस्तानच्या अतिरेक्यांना मदत केली गेल्याचं इथे स्पष्ट झालेलं आहे. हा हल्ला झाल्यापासून हे दोघंही आपापल्या घरात नव्हते. आता हे सगळं जर आपण पाहिलं तर हा जो आसिफ शेख आहे, हा आसिफ शेख अनंत अनंतनाग बिजबेहरा या भागातला आहे. दोन हजार अठरा साली तो वाघा अटारीमधून पाकिस्तानात गेला होता. सहा वर्ष त्याने तिथे ट्रेनिंग घेतलं आणि तो दोन हजार चोवीस ला पुन्हा माघारी आला होता, भारतात आला होता. म्हणजे विचार करा की ज्या पद्धतीत पाकिस्तान या सगळ्या लोकांना ट्रेनिंग देतंय, सतत भडकवतंय आणि भारताविरुद्ध कारवाया करायला लागतंय, आणि त्यामुळेच मोदींनी जे काही सांगितलंय, हा व्हिडिओ म्हणजे मोदींचा अ, गवगवा त्यांच्या कामाचा किंवा त्यांचा कौतुक सोहळा नाहीये, तर एका पंतप्रधानाला बाजूचा देश किती घाबरायला हवा याचं हे उत्तम उदाहरण आहे. आता हे का आहे, तर एका बाजूला narendra modi हे राजनैतिक किंवा राजकीय पावलं उचलतायत, ते अत्यंत हुशारीने उचलतायत, त्याच वेळेला सीमेवरती सुखोई विमानांनी प्रॅक्टिस करायला सुरुवात केलेली आहे, घिरट्या मारायला सुरुवात केलेली आहे, राफेलने आपले पंख पसरायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याचबरोबर दिल्लीमध्ये रक्षा भवनमध्ये झालेल्या बैठकांमधून आणि पंतप्रधानांच्या निवासांम-, निवासस्थानी झालेल्या बैठकांमधून भारतीय सैन्याच्या तिन्ही दलांना जागते रहो असा संदेश देण्यात आलेला आहे. कुठल्याही क्षणी कोणताही निर्णय जो अगदी पराकोटीचा असेल तो घेतला जाऊ शकतो आणि याच गोष्टीला पाकिस्तान पुरतं घाबरलेलं आहे. आपल्याकडचे अनेक लोक नरेंद्र मोदींची थट्टा करत असतील, त्यांच्यावर टीका करत असतील, पण आता शरद पवारांपासून ते ठाकरेंच्या शिवसेनेपर्यंत आणि देशातल्या सगळ्या राजकीय पक्षांनी narendra modi यांच्या मागे उभं राहायला सुरुवात केलेली आहे. याचं कारण असे की देशावर झालेला हल्ला हा इतका मोठा आहे की तीनशे सत्तर कलम काश्मीरमधून हटवल्यानंतरचा हा सगळ्यात मोठा हल्ला आहे आणि त्यामुळे याच हल्ल्याला आता जर तितकंच बिनतोड उत्तर दिलं नाही तर पाकिस्तान आणखी आपल्या डोक्यावर चढून बसेल हे आता भारत सरकारला आणि भारताला कळून चुकलेलं. आणि त्यामुळे आज आसिफ शेख आणि आदिल शेख या दोघां दोन काश्मीरी अतिरेक्यांची घरं पाडण्यात आलेली आहेत आणि लष्कर ए तैयबाचे जे काही संबंध आहेत पाकिस्तानमध्ये त्याच्यावरती घाला घालायला सुरुवात करण्यात आलेली आहे. आजच्याच दिवशी लष्कर प्रमुख जे आहेत उप-, उपेंद्र द्विवेदी ते काश्मीरमध्ये पोहोचलेले आहेत. ते तिथल्या काही जखमींची विचारपूस करणार आहेत आणि त्याचबरोबरीने ते तिथल्या संपूर्ण सगळ्या परिसराची पाहणी करणार आहेत, सुरक्षा यंत्रणांच्या तिथल्या स्थानिक प्रमुखांशी चर्चाही करणार आहेत. आता हे सगळं होत असताना अमित शहा यांनी सगळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना संपर्क साधून तुमच्याकडे असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना, मग त्यांनी कोणताही व्हिसा घेतलेला असेल तरी त्यांना लगोलग परत पाठवून द्या अशा पद्धतीचा व्यक्तिगत फोन केलेला आहे. आणि त्यामुळे आता पाकिस्तानची कुठल्याही पद्धतीत खैर नाहीये अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला बघायला मिळतंय. हाफिज सईदचा कार्यक्रम रद्द झाला आहे. पाकिस्तानने त्याला अक्षरशः जीवापाड सांभाळण्याचा प्रयत्न केलाय. मग मसूद असद असो किंवा सलाउद्दीन असो, आता या सगळ्या अतिरेकी संघटनांची म्हणजे मग लष्कर ए तोयबा असेल किंवा इतर टी आर एफ असेल. आता टी आर एफ ही जी संघटना आहे, the resistance force ही जी संघटना आहे, ही लष्कर ए तोयबाचीच एक उपसंघटना म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं आणि तिनेच हा हल्ला केला. हा हल्ला पण ज्या वेळेला झाला त्यावेळेला हल्लेखोरांनी सुद्धा narendra modi यांना शिव्या दिल्याचं इथल्या पर्यटकांनी सांगितलं होतं. पण आता त्याच नरेंद्र मोदींनी जे तांडव सुरू केलेलं आहे त्यामुळे पाकिस्तान पुरतं हादरून गेलेलं आहे आणि युद्ध व्हायच्या आधीच त्यांचे हातपाय गळलेले आहेत. याचं कारण असं आहे की जर आपण या प्रत्यक्ष युद्धाचा विचार केला किंवा त्यानंतरच्या परिणामांचा आणि दुष्परिणामांचा विचार केला तर एकोणीसशे एकाहत्तरला झालेलं युद्ध आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये जर समजा काही झालं तर त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असेल. आधीच पाकिस्तानमध्ये बेरोजगारी, गरिबी, कायदा आणि सुव्यवस्था, त्याचप्रमाणे दुष्काळ या सगळ्या गोष्टींनी प्रचंड मोठ्या प्रमाणात हलाखी आहे. आणि अशा स्वरूपात जर narendra modi यांच्यासारख्या नेत्याने आपला तिसरा डोळा उघडला तर पाकिस्तानचं काय होईल या भीतीनेच पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी ज्या पद्धतीत या अतिरेक्यांच्या म्होरक्यांना सांभाळायला सुरुवात केलंय, त्यांना हे कळत नाहीये की आता अतिरेक्यांच्या म्होरक्यांना सांभाळायचं की देशाला सांभाळायचं, आपलं सरकार सांभाळायचं की narendra modi यांना थोपवायचं. या सगळ्यामध्ये narendra modi आणि अमित शहा म्हणजे जे गृहमंत्री आहेत आणि राजनाथ सिंग जे संरक्षण मंत्री आहेत, या तिघांनी सुद्धा ज्या पद्धतीची आक्रमक पावलं उचलली आहेत ते पाहिल्यानंतर पाकिस्तान फक्त इतकंच म्हणू शकतो, narendra modi का डर है, आणि भारतीय इतकंच म्हणू शकतात, modi का डर अच्छा लगता है. आता या सगळ्या परिस्थितीमधून narendra modi हे एका पाठोपाठ एक जी पावलं टाकतायत त्यामुळे देशातल्या नागरिकांना एक वेगळा आत्मविश्वास मिळतोय. हा एक भाग असला तरी आता नागरिकांची जबाबदारी सुद्धा तितकीच वाढलेली आहे. कारण बघा, जे काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जे घडलं हे खरं आहे की पाकिस्तानच्या बैठकांमध्ये काय सूर काढला जातोय की narendra modi आम्हाला का बोलतायत, त्यांनी त्यांची सुरक्षा तपासली नाही, त्यांच्या सुरक्षेकडे त्यांचं लक्ष नव्हतं, अशा पद्धतीचं विधान हे पाकिस्तानमधल्या काही बैठकांमध्ये, उच्चस्तरीय बैठकांमध्ये केलं जातंय. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना आपली एक नागरिक म्हणून सुद्धा एक जबाबदारी येऊन ठेपते, ती म्हणजे आपल्या शेजारी कोण राहतं, आपल्या बरोबर कोण प्रवास करतं, हे आता तुम्हा आम्हा सगळ्यांनीच थोडं डोळे उघडे ठेवून बघण्याची आणि प्रत्येक गोष्टीची खातरजमा करण्याची वेळ आलेली आहे. कारण पाकिस्तानचे स्लीपर सेल जसे पहलगाममध्ये आहेत तसे ते गर्दीच्या मुंबई आणि पुण्यामध्येही आहेत, नाशिक आणि औरंगाबादमध्येही आहेत. आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टींकडे जितकं सरकार म्हणून किंवा पंतप्रधान म्हणून जी मंडळी पाहतायत त्याच्यापेक्षा अधिक डोळसपणे तुम्हाला आणि मला पाहावं लागणार आहे. अन्यथा पाकिस्तानने जे काही विष पेरलेलं आहे त्या पेरलेल्या विषाची रोपटी कुठे उगवतील हे आपण विचार करू शकत नाही. इतक्या परिस्थितीत हे सगळं पोहोचलेलं आहे. आज खूप धडाकेबाज कारवाई सुरू करण्यात आलेली आहे पहलगाममध्ये. पंधराशे लोकांना तर दुसऱ्या दिवशीच ताब्यात घेतलं होतं आणि या सगळ्या लोकांना ताब्यात घेऊन एका गोष्टीचा माग काढण्याचा प्रयत्न आपलं सैन्य, पोलीस, त्याचप्रमाणे सी आर पी एफ हे काय करतायत की कुठपर्यंत हे सगळं गेलेलं आहे ते शोधून काढण्याचा प्रयत्न करतायत. जेव्हा आपली आपली सुरक्षा दलं किंवा आपले पोलीस हे प्रयत्न करतायत त्यावेळेला सामान्य नागरिकांची सुद्धा एक जबाबदारी अगदी तुमची आणि माझीही बनून जाते. तरच पाकिस्तान सारख्या एका खुखार देशाचा मुकाबला करणं हे मोदींना शक्य होणार आहे. आपण आपल्या परीने प्रयत्न करायचे तोपर्यंत modi आणि त्यांच्या सरकारने आणि सैन्याने केलेले जे प्रयत्न आहेत त्यामुळे पाकिस्तान फक्त इतकंच म्हणू शकतो, narendra modi है वही डर का नाम है. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, narendra modi यांनी आणि त्यांच्या संपूर्ण सरकारने घेतलेले निर्णय आणि उचललेली पावलं ही पाकिस्तानला धडकी भरण्यासाठी पुरेशी आहेत का? पाकिस्तान हा narendra modi यांच्या किंवा त्यांच्या सैन्याचा, भारतीय सैन्याचा आणि मोदींच्या डिप्लोमसीचा मुकाबला करू शकेल असं आपल्याला वाटतं का? आपण आपले आमच्या इनबॉक्समध्ये आपल्याला जे काही वाटतं ती मतं संसदीय शब्दांमध्ये आणि संक्षिप्त स्वरूपामध्ये जर लिहून पाठवली तर पुढचा व्हिडिओ त्यावर आपल्याला करता येऊ शकेल. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल, तो तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.